akashvanimumbai Kaustubh Patait प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्र्यांचा मन की बातद्वारे देशोदेशीच्या श्रोत्यांशी संवाद. कपड्यांमुळे तयार होणाऱ्या कचऱ्याबद्दल व्यक्त केली चिंता. नागपूरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वर्षप्रतिपदा उत्सवात प्रधानमंत्र्यांचा सहभाग. रेशीमबाग आणि दीक्षाभूमीला भेट देऊन वाहिली आदरांजली. गुढीपाडवा सणाचा सर्वत्र उत्साह. जागोजाग नववर्ष स्वागत यात्रांचं आयोजन. आणि IPLमध्ये आज दिल्ली कॅपिटल्सचा सामना सनरायझर्स हैदराबादबरोबर, तर राजस्थान रॉयल्सची लढत चेन्नई सुपर किंग्सबरोबर. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज आकाशवाणीवरच्या मन की बात कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधला. हा या कार्यक्रमाचा 120वा भाग होता. आपल्या सणातून दिसणारी एकतेची भावना आपल्याला सातत्यानं बळकट करायची आहे, असं आवाहन त्यांनी केलं. MAHARASHTRAतल्या गुढीपाडव्यासह देशभरात विविध ठिकाणी येत्या काही दिवसात नववर्षाच्या स्वागतासाठी साजऱ्या होणार असलेल्या रोंगाली बिहू, पोईला बोईशाख, नवरेह सणाच्या तसंच ईदच्याही शुभेच्छा त्यांनी दिल्या. परीक्षा संपून लागलेल्या उन्हाळी सुट्ट्यांमध्ये विद्यार्थी आणि युवावर्गानं नवी कौशल्य शिकावीत यावर त्यांनी आजच्या मन की बातमध्ये भर दिला. या काळात मुलांनी तंत्रज्ञान, नाट्यकला, पर्यावरणासह विविध विषयांवरची शिबिरं तसंच सामाजिक उपक्रमांमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन त्यांनी केलं. अशा उपक्रमांची माहिती माय हॉलिडेज या हॅशटॅगसह सामायिक करावी असं आवाहनही त्यांनी केलं.
गर्मियों के दिन बड़े होते हैं, इसमें बच्चों के पास करने को बहुत कुछ होता है। ये समय किसी नई हॉबी को अपनाने के साथ ही अपने हुनर को और तराशने का भी है। आज बच्चों के लिए ऐसे प्लेटफॉर्म की कमी नहीं जहां वे काफी कुछ सीख सकते हैं।
या निमित्तानं प्रधानमंत्र्यांनी उन्हाळी सुट्टीसाठी तयार केलेल्या माय भारत या दिनदर्शिकेची माहिती दिली. उन्हाळा सुरू झाल्याच्या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्र्यांनी आजच्या मन की बातमध्ये जलसंवर्धनावरही भर दिला. या मोहिमेअंतर्गत गेल्या 7 ते 8 वर्षात पावसामुळे वाहून जाणारं 11 अब्ज घनमीटरपेक्षा जास्त पाणी वाचवण्यात आल्याची माहिती दिली. अलीकडेच झालेल्या खेलो इंडिया पॅरा गेम्समध्ये दिव्यांग खेळाडूंनी केलेल्या कामगिरीचीही प्रधानमंत्र्यांनी प्रशंसा केली. यानिमित्तानं तंदुरुस्तीविषयी बोलताना त्यांनी दिल्लीमध्ये आयोजित फिट इंडिया कार्निवलविषयी सांगितलं. आपापल्या परिसरात अशा प्रकारचे कार्निवल आयोजित करण्याचं आवाहन त्यांनी श्रोत्यांना केलं. यंदाच्या आंतरराष्ट्रीय योग दिनाला केवळ 100 दिवस उरले असल्याचं स्मरण प्रधानमंत्र्यांनी करून दिलं. यावेळी प्रधानमंत्र्यांनी जगभरात भारतीय समुदाय आपल्या सांस्कृतिक संवर्धनासाठी करत असलेल्या कामांची उदाहरणं त्यांनी श्रोत्यांसमोर मांडली.
पर्यावरणासाठी धोकादायक ठरत असलेल्या टेक्स्टाईल वेस्ट अर्थात कपड्यांमुळे निर्माण होत असलेल्या कचऱ्यांच्या नव्या आव्हानाविषयी देखील प्रधानमंत्र्यांनी चर्चा केली. असा कचरा निर्माण करण्यात आज भारत जगात तिसऱ्या क्रमांकावर असल्याची जाणीव त्यांनी श्रोत्यांना करून दिली. मात्र यावरही अनेक स्टार्टअप्स आणि संस्था उपाय शोधत आहेत. शाश्वत फॅशन आणि कचरा व्यवस्थापनासाठी अभिनव पद्धतीनं काम करत आहेत, असं त्यांनी सांगितलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज नागपूर इथल्या माधव नेत्रालयाच्या प्रीमियम सेंटरचं भूमिपूजन झालं. नागपुरात माधव नेत्रालय गोळवलकर गुरुजी यांच्या आदर्शानुसार लाखो लोकांची सेवा करत असून नागपुरात आज आपण एका पुण्यसंकल्पाचे साक्षीदार बनत आहोत, असं यावेळी ते म्हणाले. देशवासियांना चांगल्या आरोग्य सुविधा देणं ही आपली प्राथमिकता आहे. आयुष्मान भारतसारख्या योजनांद्वारे नागरिकांना मोफत उपचार दिले जात आहेत, असं प्रधानमंत्री म्हणाले.
आज स्वास्थ्य के क्षेत्र में देश जिस तरह काम कर रहा है, माधव नेत्रालय उन प्रयासों को बढ़ा रहा है. देश के सभी नागरिकों को बेहतर स्वास्थ्य सुविधाएं मिले, ये हमारी प्राथमिकता है.
वैद्यकीय महाविद्यालयांची संख्या वाढली आहे, मेडिकलच्या जागा वाढल्या आहेत. जास्तीत जास्त आणि चांगले डॉक्टर तयार करणं हे सरकारचं ध्येय असल्याचं मोदी म्हणाले. योग आणि आयुर्वेदाला जगात ओळख मिळाली असून यामुळे भारताच्या गौरवात भर पडली असल्याचं प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. यावेळी प्रधानमंत्र्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कामाचं कौतुक केलं. ज्याप्रमाणे संतांनी समाजाला नवी ऊर्जा देण्याचं काम केलं, तसंच डॉक्टर हेडगेवार आणि गोळवलकर यांनीही समाजाला ऊर्जा दिली. संघ अंतर्दृष्टी आणि बाह्यदृष्टीसाठी काम करणारी संघटना आहे, असे गौरवोद्गार प्रधानमंत्र्यांनी काढले. पूर, भूकंप आणि कोणत्याही संकटात मदत करण्यासाठी संघाचे स्वयंसेवक तत्पर असतात. स्वयंसेवक नेहमीच निस्वार्थीपणे काम करतात, असं प्रधानमंत्री म्हणाले. यावेळी प्रधानमंत्र्यांनी तमसो मा ज्योतिर्गमय या पुस्तकाचं प्रकाशनही केलं. हे नेत्रालय केवळ MAHARASHTRA साठीच नाही तर संपूर्ण मध्य भारतासाठी उपयोगी संस्था ठरेल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ इतरांसाठी कष्ट करतो, स्वतःसाठी कोणतीही अपेक्षा ठेवत नाही, असं सरसंघचालक मोहन भागवत म्हणाले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी नागपूरमध्ये रेशीमबाग इथं स्मृती मंदिराला भेट दिली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार आणि द्वितीय सरसंघचालक मा. स. गोळवलकर यांच्या स्मृतिस्थळांना प्रधानमंत्र्यांनी आदरांजली वाहिली. त्यानंतर त्यांनी दीक्षाभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकावर जाऊन डॉक्टर आंबेडकरांना आदरांजली वाहिली. नागपूरमध्ये विमान उड्डाण चाचण्यांसाठी बांधलेल्या एअर स्ट्रीपचं उद्घाटनही प्रधानमंत्र्यांच्या हस्ते झालं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं आज सकाळी नागपूरमधल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळावर आगमन झालं. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी चंद्रशेखर बावनकुळे त्यांच्या स्वागताला उपस्थित होते. छत्तीसगडमधल्या विजापूर जिल्ह्यातल्या 50 नक्षलींनी आज आत्मसमर्पण केलं. यात प्रत्येकी 68 लाख रुपये इनाम असणाऱ्या 14 नक्षलींचा समावेश असल्याचं पोलिसांनी सांगितलं. माओवादी नेत्यांकडून होणारं आदिवासींचं शोषण, पोकळ आणि अमानवी माओवादी विचारसरणीमुळे आत्मसमर्पण केल्याचं नक्षलींनी सांगितलं. सैन्य आणि प्रशासनानं दुर्गम खेड्यात केलेल्या सुविधांमुळे प्रभावित झाल्यामुळे या नक्षलींनी आत्मसमर्पण केल्याचं पोलीस अधीक्षक जितेंद्र कुमार यांनी सांगितलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. वर्षप्रतिपदा अर्थात गुढीपाडव्याचा सण सर्वत्र उत्साहात साजरा होत आहे. रेशमी वस्त्र, कडुनिंब आणि साखरेच्या गाठ्यांच्या माळांनी सजलेली गुढी घरोघरी उभारून तिची पूजा करून तसंच रांगोळ्या, झेंडूच्या फुलांच्या तोरणांनी सजावट करण्यात आली आहे. राज्यात काही ठिकाणी कडुनिंबाची पानं आणि गुळाचा प्रसाद खाल्ला जातो. गुढीपाडवा हा सण 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. त्यामुळे सोनं, चांदी इत्यादी मौल्यवान वस्तू खरेदी करण्यासाठी दुकानांमध्ये गर्दी दिसत आहे. सांस्कृतिक कार्यक्रमांचीही रेलचेल आहे. गुढीपाडव्यानिमित्त राज्यातल्या विविध मंदिरांमध्ये दर्शनासाठी भाविकांची गर्दी दिसत आहे. आज विविध ठिकाणी शोभायात्रांचं आयोजन करण्यात आलं होतं. विविध वयोगटातले स्त्री पुरुष पारंपरिक पोशाखांमध्ये शोभायात्रेत मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. MUMBAI त गिरगाव इथं नववर्ष स्वागत यात्रा काढण्यात आली. गुढीपाडव्यानिमित्त ठाण्यातल्या कौपिनेश्वर मंदिरातून मिरवणूक काढण्यात आली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आमदार संजय केळकर यांनी पालखीचं पूजन करून मिरवणुकीची सुरुवात केली. गुढीपाडव्यानिमित्त आमदार संजय केळकर यांनी मासुंदा तलावात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर पुष्पवृष्टी करून त्यांना अभिवादन केलं. डोंबिवलीमध्येही नववर्षाचं स्वागत करण्यासाठी नटून थटून मोठ्या संख्येनं नागरिक स्वागत यात्रेत सहभागी झाले आहेत. रत्नागिरीत आज गुढीपाडव्यानिमित्त शोभायात्रा काढण्यात आली. वेगवेगळे संदेश देणारे विविध चित्ररथ यात्रेत सहभागी झाले होते. गोंदियात महिला संघटनांनी एकत्र येत सामूहिक गुढी उभारत मराठी नववर्षाचं स्वागत केलं. अकोल्यात संस्कृती संवर्धन समितीच्या वतीनं गुढीपाडव्यानिमित्त महारॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री तुळजाभवानी मंदिरात दरवर्षी परंपरेप्रमाणे पहाटे मंदिराच्या शिखरावर गुढी उभारून पाडवा साजरा करण्यात आला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या आहेत. राज्यपाल CP Radhakrishnan यांनी गुढीपाडव्यानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. विकासाची महागुढी उभारूया असं आवाहन करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातल्या नागरिकांना गुढीपाडव्याच्या निमित्तानं शुभेच्छा दिल्या आहेत. इंडियन प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेत आज दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद हा सामना विशाखापट्टणम इथं दुपारी 3:30 वाजता होणार आहे. सनरायझर्स हैदराबाद संघानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आहे. दुसरा सामना राजस्थान रॉयल्स आणि चेन्नई सुपर किंग्स या संघांमध्ये गुवाहाटी इथं होईल. खेळ संध्याकाळी 7:30 वाजता सुरू होईल. कालच्या सामन्यात गुजरात टायटन्स संघानं MUMBAI इंडियन्सवर 36 धावांनी मात केली. गुजरात टायटन्सनं 8 बाद 196 धावा केल्या.
प्रत्युत्तरादाखल MUMBAI इंडियन्सला 20 षटकात 6 गडी गमावून 160 धावा करता आल्या. या सामन्यात गुजरात टायटन्सच्या शुभमन गिल यानं नरेंद्र मोदी स्टेडियमवर खेळलेल्या आपल्या 20 डावांमध्ये 1000 धावांचा टप्पा पार केला आणि IPL T20 cricket स्पर्धेच्या इतिहासात एकाच मैदानावर सर्वात जलद 1000 धावा करणारा भारतीय खेळाडू हा विक्रम आपल्या नावे केला. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्र्यांच्या मन की बातद्वारे देशोदेशीच्या श्रोत्यांशी संवाद. कपड्यांमुळे तयार होणाऱ्या कचऱ्याबद्दल व्यक्त केली चिंता. नागपूरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वर्षप्रतिपदा उत्सवात प्रधानमंत्र्यांचा सहभाग. रेशीमबाग आणि दीक्षाभूमीला भेट देऊन वाहिली आदरांजली. गुढीपाडवा सणाचा सर्वत्र उत्साह. जागोजाग नववर्ष स्वागत यात्रांचं आयोजन. आणि IPLमध्ये आज दिल्ली कॅपिटल्सचा सामना सनरायझर्स हैदराबादबरोबर, तर राजस्थान रॉयल्सची लढत चेन्नई सुपर किंग्सबरोबर. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. संध्याकाळी 5 वाजता ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं पुढचं बातमीपत्र. नमस्कार.